नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यातील वातावरणात मोठा बदल होणार असून जोरदार पावसाचं आगमन राज्यातील काही भागात आता पुन्हा एकदा होणार आहे. कोणत्या भागात जोरदार पाऊस राहील, कुठे मध्यम पाऊस राहील, तर कोणत्या भागात उघडीप राहू शकते का नाही, त्याबाबतचा सविस्तर अंदाज बघणार आहोत. कारण आता मोठे बदल वातावरणामध्ये आपल्याला बघायला मिळत आहेत, त्याकरिता हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन आलेला असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून हवामान अंदाजासंदर्भातील रोजची रोज महत्त्वाचे अपडेट्स पाहायला मिळतील. खूप सारे जण व्हिडिओ बघतात मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज हवामान अंदाज बघायला मिळत नाहीये व प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवावा. तुम्ही जर तुमच्या जिल्ह्याची माहिती कमेंटच्या माध्यमातून किंवा तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंटमध्ये सांगितले तर तुमच्या जिल्ह्याचा अंदाज देण्याचा आपण प्रयत्न नक्कीच करणार आहोत. तर चला आता सविस्तर अंदाज बघूयात. आपण आता एक ते दोन दिवसाचा नाही तर पुढच्या सात ते आठ दिवसाचा अंदाज बघणार आहोत. त्याकरिता आता थोडासा वेळ काढून हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला बी कळेल की आपल्या भागात नेमका पाऊस कोणत्या तारखेला आहे, कोणत्या तारखेला नाहीये, कोणत्या तारखेला जोर वाढू शकतो, सर्व काही सविस्तर बघायला मिळेल. तर चला पाहूयात आता हवामान अंदाज. तर आता लक्ष देऊन बघा, वातावरणातील मोठे बदल हे आपल्याला बघायला मिळणार आहेत. वाऱ्याची दिशा एकदा सर्वात आधी आपण बघूयात. वारे हे आपल्याला जर विचार केला तर आज थोडेसे वाढल्याचं पाहायला मिळत आहे. वाऱ्यांचा प्रभाव थोडासा अधिक जरी राहिला तरी काळजी करू नका. उन्हाची तीव्रता राहणार आहे, गरमीमध्ये देखील वाढ आपल्याला पाहायला मिळणारच आहे. याच कारणामुळे जो पाऊस आता बारक्या थेंबांचा थोडासा रिमझिम स्वरूपाचा पडत होता त्यामध्ये बदल होऊन आता मोठ्या थेंबांचा पाऊस पडणार आहे. पावसाचे थेंबे थोडेसे मोठे राहतील, आकाराने मोठे असल्यामुळे जरी पाऊस जो आता एक तास रिमझिम पाऊस पडत होता त्यापेक्षा हा पाऊस जर वीस ते पंचवीस मिनिटे जरी झाला तरी शेतामध्ये काही भागात पाणी साचू शकते किंवा चांगला जोरदार पाऊस पाहायला मिळू शकतो. अशा प्रकारचा हा पाऊस राहणार आहे. त्यामुळे काळजी करू नका. ज्या भागात पावसाचं आगमन होईल त्या भागात चांगला दिलासा मिळणार आहे. मोठ्या थेंबाचा पाऊस आहे, काही भागात चांगली जोरदार हजेरी देखील लावणार आहे. तर आता नेमक्या कोणत्या जिल्ह्यात अधिक पावसाचा जोर राहील, आता त्या जिल्ह्यांची व तालुक्यांची नावे आपण बघू. तर आता या ठिकाणी बघू शकता वातावरणात मोठा बदल तर आपल्याला दिसतोयच. एकंदरीत जर बघायला गेलं तर आता सध्याचा अंदाज बघता सध्या तरी काय एवढी राज्यात पावसाची शक्यता नाही. कोकण किनारपट्टीला थोडा पाऊस राहील पुढच्या दोन तासात. उत्तर महाराष्ट्रात काही भागात पावसाचा अंदाज आहे. मात्र येत्या चोवीस तासाचा किंवा आता बारा तासात एक काय बदल होणार आहे ते बघूत. येत्या बारा तासात एक काही भागात पाऊस वाढण्याचा अंदाज आहे. यामध्ये चांगला पाऊस वाशिमला राहणार आहे. वाशिम जिल्ह्यातील बहुतांश भागात चांगली हजेरी लागेल. लोणार आसपासचे चिखली पुसदचे भाग आहेत. पांढरकवाडा, यवतमाळचा, कारंजा, अकोला, खामगावचा देखील काय भाग आहे. या भागामध्ये पावसाचा जोर अधिक राहू शकतो. चांगल्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. मध्यम ते काही भागात जोरदार पाऊस राहील. त्यामुळे कसली काळजी करू नका, चिंता करू नका. पावसाचं वातावरण हे एकदम चांगलं बऱ्यापैकी आपल्याला दिसून येत आहे. बऱ्यापैकी पावसाळी वातावरण हे असल्यामुळे चांगला जोर राज्यामध्ये राहणार आहे. तसेच इकडे पुसद, वाशिमच्या भागात, पांढरकवाडा, यवतमाळ, कारंजा, अकोल्याच्या भागात पावसाचा जोर हा वाढेल. तर ताडोबा, वर्धा, उमरेडचा भाग आहे, देसाईगंज, आर्वी, अमरावतीचा भाग असेल, या भागात देखील पाऊस येत्या बारा तासात वाढणार आहे. त्यामुळे काळजी करायची नाही, चांगला धोधो पाऊस राहील. काही ठिकाणी नदी नाल्यांना देखील पाणी वाहू शकते, अशा प्रकारचा पाऊस बघायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना एक सर्वात मोठा दिलासा मिळू शकतो. एक सर्वात मोठी आनंदाची बातमी या भागातील शेतकऱ्यांसाठी आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही. तर चला अजून जोरदार पाऊस पडणारे जिल्हे व आता पुढच्या सात ते आठ दिवसाचा अंदाज आपण जाणून घेऊयात. तर बघू शकता यामध्ये आता सध्याचा विचार करता बारा तासात या भागात पाऊस वाढणार आहे. यामध्ये अजून चिखलीचा समावेश आहे, अकोला, कारंजाला पाऊस राहील. खामगावच्या भागात देखील येत्या बारा तासात पावसाची शक्यता आहे. आसपासची वाशिमचे भाग असतील, रिसोड, लोणारच्या भागात देखील पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. काही भागात मध्यम पाऊस राहील, काही भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. अजंठाच्या भागात पावसाचा अंदाज आहे. जामनेर, पाचोऱ्याच्या भागात पाऊस राहील. एरंडोल, जळगावच्या भागात पावसाची शक्यता आहे. तसेच इकडे सिल्लोडच्या भागात पावसाचा अंदाज आहे. देऊळगाव राजा, जालना, छत्रपती संभाजीनगर, अंबड, वैजापूर, येवला, कोपरगाव तसेच गंगापूर, श्रीरामपूर पर्यंत आपल्याला पावसाचा जोर येत्या बारा तासात पाहायला मिळणार आहे, अशा प्रकारचा अंदाज आहे. तर नागपूरपर्यंत चांगलं वातावरण राहील. गडचिरोली, गोंदिया, भंडारामध्ये पावसाची शक्यता आहे. तर पावसाचा जोर कमी राहू शकतो. लातूर, धाराशिव, नांदेड, बीड, यवतमाळचा काय भाग असेल, अहिल्यादेवीनगरचे दक्षिणेकडील भाग असेल, थोडासा पावसाचा जोर कमी राहील. स्थानिक वातावरणातून तुरळक भागासाठी आपल्याला मध्यम पावसाची शक्यता या ठिकाणी पुढच्या बारा तासात बघायला मिळणार आहे. आता त्यानंतर जर विचार केला तर खरा बदल होत आहे दिनांक चौदा जुलैला. आता या ठिकाणी चौदा जुलैच्या रात्रीला देखील चांगला पाऊस पाहायला मिळेल. तर चौदा जुलैला ठीक आता दुपारनंतर वातावरणात बदल होऊन सोलापूरच्या भागात चांगला पाऊस पाहायला मिळणार आहे. लातूरच्या भागात पावसाची शक्यता आहे. तर या ठिकाणी बघू शकता तुळजापूर, पेठ तसेच धाराशिव, बार्शी, परंडा, कुर्डवाडी, वैरागच्या भागात देखील पावसाचा अंदाज चांगला पाहायला मिळणार आहे. चांगला पाऊस होईल. आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आता एका दिवसाचा नाही तर पुढच्या बऱ्याच दिवसाचा अंदाज आपण सविस्तर बघत आहोत. तर चला आता अजून कोणत्या जिल्ह्यामध्ये चांगल्या जोरदार पावसाचं आगमन लवकरच होत आहे त्या जिल्ह्यांची नावे सर्वात आधी आपण बघूयात. तर यामध्ये औसा, लातूरचे भाग, शिरूर, अंतपालचे भाग असेल, या भागात कळंबच्या काही भागात आपल्याला पावसाला चांगलं वातावरण बघायला मिळणार आहे. इंदापूर, करमाळा, कर्जतच्या भागापर्यंत आपल्याला पावसासाठी पोषक वातावरण बघायला मिळू शकतं. तसेच पंढरपूर, पिलव, सांगोलीचा भाग, मायणीचा भाग आहे, वडूजचा भाग आहे, पिलवच्या भागात, फलटण, लोणारच्या भागात, बारामती, सासवडच्या भागामध्ये हलका पाऊस झाला तर होईल, अन्यथा असं नाही की खूप जोरदार पाऊस होईल. जोरदार पावसाची शक्यता या भागात तरी आपल्याला बघायला मिळणार नाहीये. तर आता जोरदार पाऊस इकडे वैजापूरच्या भागामध्ये, तसेच इकडे छत्रपती संभाजीनगरच्या भागात, सिल्लोडच्या भागात, चिखलीच्या भागात, खामगाव अकोल्याच्या भागात, कारंजा अकोटच्या भागामध्ये, जळगाव, धुळे, साक्री, मालेगाव, मनमाड, कन्नडच्या भागामध्ये, पाचोऱ्याच्या भागामध्ये देखील आपल्याला चांगल्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. खामगावपर्यंत आपल्याला चांगला पाऊस बघायला मिळू शकतो. अकोल्यापर्यंत, देखील आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. सिल्लोडच्या भागात देखील, चिखलीच्या भागात आपल्याला मध्यम स्वरूपाचा किंवा काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा हा पाऊस देखील बघायला मिळू शकतो. हा अंदाज देखील लक्षात घ्यावा. चांगलं वातावरण पावसाचं या ठिकाणी राहणार आहे. मध्यम स्वरूपाचं जोरदार स्वरूपाचं पावसाळी वातावरण राहील. नाशिकला चांगला पाऊस हजेरी लावणार आहे. आता मोठा बदल हा दिनांक पंधरा जुलैला होत आहे. पंधरा जुलैपासून आता दिलासा देणारी बातमी म्हणजे ज्या भागात अजूनपर्यंत पावसाने चांगले विहिरीला पाणी आलेलं नाहीये, नद्या अजून चांगल्यापैकी वाहत नाहीत, अशा भागातील शेतकऱ्यांना दिलासा हा दिनांक पंधरा जुलैला मिळणार आहे. मात्र हा दिलासा आता कोणत्या भागात मिळू शकतो ते देखील तुम्हाला सांगणार आहे. कारण ज्या भागात कमी पाऊस झालेला आहे त्याच भागात आता चांगला दिलासा देणारा एक अंदाज आपल्याला पाहायला मिळत आहे. तर हा अंदाज बघायला आता विसरू नका. आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघणे हे खूप गरजेचे ठरणार आहे. तर चला बघूयात. आता यामध्ये विचार जर केला तर आता लक्ष देऊन बघा, यामध्ये इगतपुरीला एक चांगला पाऊस होणार आहे, नाशिकला एक चांगला पाऊस होईल. त्यानंतर श्रीरामपूर, पैठण, जालना, सिल्लोड, कन्नड, मनमाड भाग असेल, या भागात एक चांगल्या पावसाचा अंदाज बघायला तर मिळणारच आहे. मध्यम स्वरूपाचं जोरदार स्वरूपाचं वातावरण राहील, त्यामुळे काळजी करू नका, चिंता करू नका. काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची हजेरी लागणारच आहे. तर सेलू, लोणार, चिखलीच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे. मालेगावचा भाग असेल, पाचोऱ्याचा भाग असेल, धुळेचा भाग असेल, जळगावचा भाग असेल, खामगावचा भाग असेल, या ठिकाणी देखील आपल्याला मध्यम स्वरूपाच्या किंवा काही भागाकरिता जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता बघायला मिळू शकते. साक्रीच्या भागात देखील, शिरपूर, नंदुरबारच्या भागात देखील आपल्याला बुऱ्हाणपर्यंत बुऱ्हाणपूरपर्यंत चांगल्या पावसाचं वातावरण बघायला मिळणार आहे. त्यामुळे हा अंदाज लक्षात घ्यावा. चांगली स्थिती आहे, एवढं काय घाबरण्याचं कारण या भागात तरी नाही असं म्हटलं तरी हरकत नाही. काही भागात मध्यम पाऊस राहील, मात्र काही भागामध्ये जोरदार देखील पावसाच्या सरी हे आपल्याला नक्कीच बघायला मिळणार आहे. तसेच इकडे आनंदाची बातमी म्हणजे पैठण तालुक्यातील देखील शेतकऱ्यांना मिळणार आहे. जायकवाडी धरण तोपर्यंत चांगली आवक यामध्ये पाहायला मिळणार असून एकंदरीत जर विचार केला तर या तारखेपर्यंत आता दिनांक पंधरा जुलैच्या पुढे तर जायकवाडी धरण हे आता पुन्हा एकदा चार ते पाच पर्सेंटने अजून चांगली मोठ्या प्रमाणात वाढ ही लवकरच होऊन जाईल. त्यामुळे काळजी करायची नाही. लवकरच जायकवाडी धरण जे आहे ती पंच्याहत्तर टक्के आता ही पार करण्याची शक्यता हे आपल्याला खूप जवळच पाहायला मिळत आहे. तसेच भागूर, घोडेगाव, राहुरीचा भाग असेल, अंबडचा भाग असेल, परतूर, सेलूचा भाग असेल, या ठिकाणी देखील आपल्याला पावसाचा अंदाज बघायला दिनांक पंधरा तारखेला मिळतोय. केस परळीत पाऊस राहणार आहे. अहमदपूर, लातूरला पाऊस आहे. जाम जामखेड, बीड भागात पाऊस राहणार आहे. करमाळा दोनच्या भागात, अहिल्यादेवीनगरच्या भागात, सेलू, मानवत, परभणी, जालना, धाराशिवच्या भागात आपल्याला चांगल्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण हे बघायला मिळणार आहे. प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये सांगायचा आहे, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याचा अंदाज देऊयात. दिनांक सोळा तारखेला एक मोठा बदल होत आहे. सोळा जुलै, सतरा जुलै, अठरा जुलै हा एक महत्त्वाचा अंदाज शेतकऱ्यांसाठी ठरणार आहे. तर चला आता यामध्ये कोणत्या भागात पाऊस राहील, कोणत्या भागात तलावही भरतील अशा प्रकारचा पाऊस सोळा, सतरा, अठरा तारखेला होऊ शकतो ते देखील आता आपण बघूयात.
तर यामध्ये बघू शकता दिनांक सोळा तारखेचा अंदाज बघता यामध्ये अकोल्याला चांगला पाऊस राहील. चिखली, सिल्लोड, कन्नडच्या भागात, पाचोरा, जळगाव, खामगाव, अकोल्याच्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा जोरदार स्वरूपाचा पाऊस विजांच्या कडकडाटासह हजेरी लावेल, हे लक्षात घ्यायचं आहे. आता या पावसामध्ये कोणत्याही भागात विजांचा कडकडाट देखील पाहायला मिळू शकतो. विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज देखील हा बघायला मिळू शकतो, कारण उन्हाची तीव्रता, गरमीची लेवल ही असल्यामुळे पावसामध्ये आता विजा चमकण्याचं प्रमाण काही प्रमाणात वाढू शकतं. म्हणजे एवढं बी नाही लई विजांचं प्रमाण वाढणार नाही, मात्र काही भागासाठी जर विचार केला तर पंधरा वीस टक्के ह्या पावसामध्ये विजा आपल्याला पाहायला मिळू शकतात. गर्जनेचा आवाज अशा प्रकारे आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामुळे सध्या स्थितीला विचार केला तर त्यामुळे सावध राहावे, जनावरांची देखील काळजी घ्यावी. कारण जशी आता एवढं एक लक्षात ठेवायचं आहे, जर गरमी तुमच्या भागात खूप पडलेली असेल व आभाळ तीव्र आलेले असेल तर लगेच समजून जायचं आहे या आभाळामध्ये कोणत्या क्षणी जरी आता विजा चमकतानाच दिसत नसेल, आभाळ तुम्हाला दिसत असेल तरी गरमी असल्यामुळे केव्हा वीज चमकेल केव्हा वीज कडकडाले हे लक्षात येत नसतं. त्यामुळे तुम्हाला गरमीची लेवल जर दिसली व आभाळ हे तीव्र पाहायला मिळत असलं व मोठ्या थेंबांचे पाऊस पाहायला मिळाले तर जनावरांना सुरक्षित ठिकाणी बांधावे, कारण यावेळेस विजा चमकण्याचं प्रमाण हे अधिक आपल्याला बघायला मिळत असतं. तर चला आता दिनांक सतरा तारखेला कोणत्या भागात पाऊस जास्त जोरदार बरसणार आहे ते आपण बघूयात. आता दिनांक सतरा तारखेचा विचार करता मराठवाड्यामध्ये पावसाची उघडीप राहणार आहे. पश्चिम महाराष्ट्र, कोकणासहित उत्तर महाराष्ट्र, विदर्भासहित पाऊस उघडीप पाहायला मिळेल. जास्त काय पावसाचा अंदाज नाही. दिनांक अठरा तारखेला उघडीपच आहे, मात्र विदर्भाच्या पूर्व भागात पावसाचा अंदाज आहे. एकोणीस तारखेला उघडीपच आहे, मात्र दिनांक वीस तारखेपासून पुन्हा एकदा राज्यामध्ये हळूहळू पावसाला सुरुवात होईल. ज्या भागात कमी पाऊस आहे त्या ठिकाणाहून चांगला पाऊस वाढत जाणार आहे. एकवीस तारखेला वाढत जाईल. त्यानंतर दिनांक बावीस तारखेला हळूपर्यंत तो पूर्ण महाराष्ट्र व्यापण्यास सुरुवात करणार आहे. दिनांक तेवीस तारखेला देखील पावसाची शक्यता राज्यात आहे. चोवीस तारखेला बी पाऊस आहे. पंचवीस तारखेला देखील पावसाचा अंदाज पूर्ण महाराष्ट्रात आहे. सव्वीस तारखेला जर बघितलं तर पूर्ण महाराष्ट्रात पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. वातावरणात काय बदल झाले तर लवकर अंदाज देऊ. पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी खालील दिलेले सबस्क्राईब बटनवर क्लिक करून चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका, व्हिडिओला एक लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. इतर शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ देखील नक्की पाठवा. धन्यवाद.